कालची कोजागिरी पौर्णिमा ही सगळ्यात भारी सेलिब्रेट झालेली कोजागिरी पौर्णिमा, कारण कोणताही सण साजरा करत असताना ज्यावेळेस सगळी आपली फॅमिली सोबत असते त्यावेळेस त्या सणाचा आनंद कितीतरी पटीने मस्त असा वाढत होतो. सगळेच मला म्हणाले की तुला थोडीफार हेल्प करतो, पण गॅसवरती दूध गरम करण्यापेक्षा आपण मस्त बाहेर दूध गरम करूया. तसं माझाही विचार चालूच होता की बाहेर दूध गरम करावं का म्हणून, पण एकट्याने ते हेलपाटे घालावेत, मुलींच्या एक्झाम आहेत म्हणून थोडंसं करू का नको असा विचार चालू होता. पण सगळेच म्हटले आम्ही तुला हेल्प करतो, पण चल आपण मस्त असं दूध बाहेरच गरम करूया. पण दूध चुलीवरती गरम करायचं, पण आमच्याकडे चूलच नव्हती. मग काय लावला जुगाड, विटा होत्या, विटांची चूल मांडली. नंतर प्रश्न पडला तो सरपणाचा. मग आता चूल पेटवायची म्हटलं तर सरपण तर लागणारच. मग लक्षात आलं की फर्निचर करताना थोड्या फळ्या वगैरे निघाल्या होत्या त्याचे, आणि काल शेंगा फोडल्या होत्या त्याची टरफल होती. या सगळ्यांचा मेळ घालून चूल महत्वाचं सगळ्यात अगोदर पेटवून घेतली. चुलीला चांगला आर पडला आणि चांगली पेटायला लागली की मग दुधाचं पातेलं चुलीवरती ठेवून घेतलं. साखर, वेलायची, जे काही मसाला दुधासाठी लागतं, ड्रायफ्रूट, माझ्याकडे ज्या ज्या गोष्टी अवेलेबल होत्या त्या सगळ्या टाकल्या आणि चांगलं दीड तास हे दूध आमचं असंच आरावरती छान गरम होत होतं आणि वरती चंद्र छान असा तेवत होता, त्याचा मंद मंद प्रकाश या दुधामध्ये पसरत होता. या सगळ्यांचा आनंद घेता आम्ही सगळ्यांनी चौघांनी मिळून मस्त अशा गप्पा सुद्धा मारल्या.
बस. तुला असं आल्यावर लागते ना
ए बायको, बायको,
जास्त खेळ.
कृष्णा,
पप्पा.
ऐकलं सगळेच आम्ही बसलो होतो, छान गप्पाही मारत होतो.
जो
असे सगळे सोबत असतील तर दिवसभराच्या कामाचा सुद्धा थकवा निघून जातो.
दे त्रिवेणी.
आणि मस्त अशा बघा गप्पा मारत मारत इथं दूध आठवून घेतलं.
हाय.
असं म्हणतात प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एका स्त्रीचा हात असतो. तसंच मी माझे ज्या काही आयुष्यात यश प्राप्त करते त्याच्या पाठीशी माझ्या सगळ्या आहोंचा हात आहे. ते मला कोणत्याच गोष्टी करण्यासाठी कधीच आडवे पडत नाहीत किंवा प्रोत्साहित करत असतात. आणि ते ज्या ज्या वेळेस असते त्यावेळेस माझा आनंद द्विगुणित होत असतो. आणि वरती बघितलं असेल की चंद्र किती भारी दिसत होता आणि इकडं आपलं दूध सुद्धा मस्त उकळलंय आणि चुलीत छान असा आर पडलाय. आणि म्हटलं चला लक्ष्मी आणि नारायण पृथ्वीवरती फिरतात आणि को जागरती म्हणून प्रश्न विचारतात, हे तर मी सकाळच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं. तर म्हटलं चला छान असं जे उदाचं भांड आहे त्याच्यात छान असा ऊद घालूया, घरातून घराच्या आजूबाजूला सगळीकडे फिरवूया, म्हणजे लक्ष्मीचं लक्ष आपल्या घराकडे पहिल्यांदा जाईल. चला हा एक मस्त असा मजेचा भाग समजून घ्या. आणि इथं बघा ह्या सगळ्या आराचा वगैरे फायदा घेत मस्त असा ऊद घातला, त्यामुळे तर आणखीनच वातावरण इतकं प्रसन्न झालं होतं. खरं तर ऊद घालावा हे अचानक क्लिक झालं होतं. त्यानंतर दूध आमचं मस्त आटलं होतं. मग दिदोजवळ दूध दिलं, म्हटलं अगोदर देवाला ह्या दुधाचा नैवेद्य दाखव. मग दिदोनं आतमध्ये जाऊन दुधाचा नैवेद्य मस्त असा देवांना दाखवला आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनीही छान असं तिथंच बाहेर चांदण्यात बसून दूध एन्जॉय केलं. कसा वाटला आजचा मिनी व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आत्तापर्यंत आवडला असेल तर लाईक करा आणि आपले व्हिडिओज तुमचे छोटे बहीण भाऊ मित्रमैत्रिणी यांच्यासोबत शेअर सुद्धा.